नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आता काँग्रेस सत्तेमध्ये येऊ शकते असे भाकीत किंवा असे अंदाज वर्तवले जात आहेत. असंख्य ठिकाणी असं सांगितलं जात आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत कष्टदायक असू शकते आणि या ठिकाणी दोन हजार चोवीसला भाजपचा पराभव देशात होऊ शकतो. हा केवळ अंदाज आहे, परंतु जर का समीकरणं पाहिले आणि आपण जर का विचार केला की काँग्रेस जर सत्तेमध्ये येणार असेल, देशामध्ये काँग्रेसचं सरकार जर स्थापन होणार असेल तर काय शक्यता आहे किंवा काँग्रेसला काय करावं लागू शकतं, त्यावरती आपण काही ग्राफिक्स जे news एटीन लोकमत यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर मंडळी, आजचा मुद्दा आहे की काँग्रेस हे भारतामध्ये सरकार बनवेल का, काँग्रेसचं सरकार भारतात येईल का, आणि जर येणार असेल तर त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असेल, कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये फोकस करावं लागेल, कोणत्या कोणत्या राज्यांमधनं त्यांना सीट मिळाले पाहिजे तर त्यांचं सरकार हे बनू शकतं, याचा एक ग्राफिकल मॅप जो लोकमत news एटीन यांनी प्रसिद्ध केलेला आहे त्या मॅपच्या आधारावर समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मंडळी, सगळ्यात सुरुवातीला हा जो मॅप आपल्याला दिसतोय हा मॅप आपल्या पूर्ण भारत देशाचा मॅप आहे आणि यामध्ये जी भगवी कलर देण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणांना भगवा कलर देण्यात आलेला आहे त्या ठिकाणचे राज्य किंवा त्या ठिकाणच्या जागा या भाजपकडे आहे, एन डी एकडे नाही, के एकट्या भाजपकडे आहे. आणि ज्या ठिकाणी निळ्या रंगामध्ये दाखवण्यात आलेलं आहे त्या ठिकाणच्या जागा या काँग्रेसकडे आहे. तर भाजपकडे असलेल्या जागा किंवा एकट्या भाजपकडे असलेल्या जागा आणि हा संपूर्ण देशाचा मॅप असं जर का आपण तुलना केली तर भाजपकडे बहुतांशी जागा या आलेल्या दिसतात. आणि यामध्ये आपण जर का राज्यांचा विचार केला तर उत्तर प्रदेश, त्यानंतर मध्य प्रदेश, गुजरात, त्यानंतर राजस्थान आणि काही अंशी महाराष्ट्र आणि कर्नाटक असं हे चित्र दोन हजार एकोणावीसचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जर का आपण टार्गेट करून बघण्याचा प्रयत्न केला तर भाजपला दोन हजार एकोणावीसमध्ये किती जागा मिळाल्या होत्या ते आपण आधी सर सगळ्यात सुरुवातीला बघूयात. तर भाजपला एकशे एकोणसाठ जागा मिळालेल्या होत्या आणि त्यांची टक्केवारी ही छप्पन्न पॉईंट पन्नास ही दोन हजार एकोणावीसला राहिलेली होती. तर काँग्रेसला तेरा जागा मिळालेल्या होत्या आणि त्यांची टक्केवारी ही पस्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी इतकी होती. आता या सगळ्या मुद्द्यांमध्ये टक्केवारी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. टक्केवारी ही भाजपची जवळपास छप्पन्न पॉईंट पन्नास म्हणजेच सत्तावन्नच्या आसपास आहे आणि काँग्रेसची पस्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी म्हणजे छत्तीसच्या आसपास.
तर ही जी काँग्रेसची टक्केवारी आहे ही टक्केवारी आणखी दहा ते प बारा इतक्या टक्क्यांनी जर वाढत असेल तर काँग्रेस फाईटमध्ये येऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की काँग्रेस भाजपकडे एकशे एकोणसाठ जागा आहेत आणि काँग्रेसकडे केवळ तेराच जागा आहेत. तर मंडळी, काही ठिकाणी इतकी टफ फाईट झालेली आहे की ज्या ठिकाणच्या जागा या केवळ दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा फरकाने काँग्रेस हरलेला आहे दोन हजार एकोणावीसला. आता त्या जागांवरती काँग्रेसने जर का रणनीती बनवून किंवा अभ्यासपूर्व नियोजन करून त्या जागा काढण्याचा प्रयत्न दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये केला असेल तर निश्चितच त्याचे परिणाम हे चार तारखेला आपल्याला बघायला मिळतील. आता कुठलाही मोठा पक्ष, राष्ट्रीय पक्ष या सगळ्या गोष्टींचं आकलन हे खूप चांगल्या पद्धतीनं करतं हे आपल्याला माहितीच आहे. परंतु काँग्रेसने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकींसाठीची जी रणनीती बनवलेली आहे त्या रणनीतीमध्ये अशा जागांचा त्यांनी विचार केला आहे का, आणि जर केला असेल तर निश्चितच त्याचे परिणाम हे आपल्याला बघायला मिळू शकतात. तर आता ही तर झाली टक्केवारीची गोष्ट, पण राज्य कोणते कोणते आहेत ती राज्य आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मंडळी, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी राज्य आहेत ती आहेत बिहार, उत्तर प्रदेश, बंगाल आणि महाराष्ट्र. या राज्यांमध्ये काँग्रेसची अशी परिस्थिती आहे जिथे काँग्रेसला पुढे येण्यासाठी खूप मोठा चान्स आहे. काँग्रेसने वैयक्तिकरित्या या ठिकाणाहून जर का चांगला जोर लावला किंवा त्यांच्या मित्रपक्षांनी जोर लावला तर निश्चितच या ठिकाणाहून काँग्रेसची टक्केवारी वाढू शकते आणि परिणामी त्यांच्या जागा वाढू शकतात. पस्तीसच्या ऐवजी जर का पंचेचाळीसपर्यंत टक्केवारी काँग्रेसची दोन हजार चोवीसला गेली संपूर्ण देशभराच्या मतदानाची, तर निश्चितच या ठिकाणी मोठा फरक आपल्याला जाणवेल. तर मंडळी, जे तेरा जागा काँग्रेसला मिळालेल्या होत्या त्या तेरा जागांमध्ये काँग्रेसला या टक्केवारीच्या तुलनेत वाढ करताना आपल्याला दिसू शकतं. तर ही टक्केवारी जर का काँग्रेसची चार जूनला वाढताना दिसली तर त्यांच्या जागा वाढतील आणि जागा वाढल्या तर ते रेसमध्ये सुद्धा येतील. त्यामध्ये महाराष्ट्र, त्यानंतर पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि बिहार, झारखंड ही अत्यंत महत्त्वाची राज्य आहेत. शिवाय काँग्रेसचा जो बेस आहे तो साऊथकडे जरा चांगला आहे आणि भाजपचा जो बेस आहे किंवा भाजपचं जे मतदान आजपर्यंत बहुतांशी होत झाल झालेलं आहे किंवा भा भाजपला जे मतदान मिळालेलं आहे ते हिंदू किंवा हिंदी भाषिक बेल्टमध्ये, हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपला खूप चांगलं मतदान पाहायला मिळालेलं आहे. आणि साऊथ इंडियामध्ये काँग्रेसला चांगलं मतदान पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर जे पूर्वेकडील राज्य आहेत, मग लडाख असेल किंवा पूर्वांचल असेल, अशा राज्यांमध्ये भाजपचं वर्चस्व आहे. तर मध्यंतरीचा हा जो बेल्ट आहे हिंदी भाषिक राज्यांचा, या राज्यांमध्ये काँग्रेसला सरळ लढत ही भाजपसोबत द्यावी लागेल. किंवा जर का त्यांनी आता या निवडणुका लॉक झालेल्या आहेत, <laughs> मतपेट्यांमध्ये सगळ्यांचे निकाल बंद आहेत, तर या निवडणुकीमध्ये काँग्रेसने हिंदी भाषिक राज्यांमध्ये जर का कामगिरी चांगली केलेली असेल तर निश्चितच या राज्यांमधनं काँग्रेसची टक्केवारी वाढेल आणि टक्केवारी वाढली की त्यांच्या नंबर ऑफ सीट्स ह्या वाढू शकतात. तर मंडळी, आता पुढे आपण दोन हजार नऊचा फॉ म्हणजे काय परिस्थिती होती दोन हजार नऊमध्ये ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दोन हजार नऊचा परिस्थिती आम्ही तुम्हाला का सांगतोय, त्याचं कारण असं आहे की दोन हजार नऊ सारखी परिस्थिती जर का दोन हजार चोवीस च्या निकालांमध्ये आपल्याला जर का पाहायला मिळाली तर मग काँग्रेस खूप चांगल्या पद्धतीनं फाईटमध्ये येईल असं सांगता येऊ शकतं. तर काय आहे ती दोन हजार नऊची परिस्थिती ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, हा दोन हजार नऊचा मॅप आहे. दोन हजार नऊमध्ये काँग्रेसला दोनशे सहा जागा मिळाल्या होत्या आणि त्यांची टक्केवारी ही एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी इतकी होती. तर भाजपला बी जे पीला एकशे सोळा जागा मिळालेल्या होत्या आणि त्यांची टक्केवारी ही अठरा पॉईंट एकोणऐंशी इतकी होती. आता हा मॅपमध्ये जर का आपण पाहिलं, इंडियाच्या मॅपमध्ये जर का आपण पाहिलं तर निळ्या रंगामध्ये हे काँग्रेसचं वर्चस्व असलेले लोकसभा मतदारसंघ होतं आणि लाल किंवा भगव्या रंगामध्ये जे दिसतंय आपल्याला त्या ठिकाणी बी जे पीचं वर्चस्व असलेले राज्य होते. मग त्यामध्ये कर्नाटक हा महत्त्वाचा प्रदेश दोन हजार नऊला बी जे पीकडे होता. त्याचबरोबर महाराष्ट्रात बऱ्याचशा जागा बी जे पीकडे आलेल्या होत्या. त्याचबरोबर गुजरातमध्ये बऱ्याचशा जागा होत्या, राजस्थानमधल्या बऱ्याचशा जागा होत्या. संमिश्र पद्धतीचा हा कौल बघायला मिळालेला होता. स्थानिक पक्षांना देखील चांगले परिणाम या ठिकाणी बघायला मिळालेले होते. मग एस पी आहे त्यांना तेवीस जागा मिळाल्या होत्या, बी एस पीला एकवीस जागा मिळाल्या, हे उत्तर प्रदेशचे आहेत मॅक्झिमम. बी एस पीला एकवीस जागा मिळालेल्या होत्या, जे डी यूला वीस होता, बिहारचा पक्ष आहे T M C, T M सीला एकोणावीस जागा होत्या, डी एम केला अठरा जागा होत्या. ह्या दोन हजार एकोणावीसचे हे प्रमुख पक्ष आहेत आणि हे पक्ष काँग्रेससोबत गेलेले होते. गठबंधनची सरकार त्यावेळेस स्थापन झाली होती. तशी सरकार दोन हजार चोवीसला स्थापन होऊ शकते असा अंदाज बरेचसे अभ्यासक हे नोंदवताना दिसतात. तर काँग्रेसच्या दोनशे सहा जागा ज्या दोन हजार नऊच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला मिळालेल्या होत्या आणि भाजपला एकशे सोळा जागा मिळालेल्या होत्या, तसंच समीकरण किंवा तशा पद्धतीचं वातावरण जर का दोन हजार चोवीसला राहिलं तर काँग्रेसला आपला टक्का वाढवता आला, जागा वाढवता आल्या तर निश्चित हा फॉर्म्युला किंवा दोन हजार नऊची जी परिस्थिती होती तशा पद्धतीची परिस्थिती दोन हजार चोवीसला उद्भवली तर काँग्रेस हे सरकार बनवण्याचा प्रयत्नात राहू शकेल असं म्हणायला हरकत नाही आहे. तर मंडळी, आपण जर विचार केला की दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीसमध्ये फरक काय, तर दोन हजार नऊमध्ये प्रादेशिक पक्षांना एक चांगलं स्थान देशभरात पाहायला मिळालेलं होतं. S P, B S P, J D U, T M C, D M K, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रात जर का विचार केला तर शिवसेना, राष्ट्रवादी हे प्रमुख पक्ष होते. यांना बऱ्यापैकी जागा ह्या आधीपासूनच मिळत आलेल्या आहे. मध्यंतरी यांच्या जागा प्रचंड कमी झालेल्या होत्या. काँग्रेस तर नामशेष होण्याच्या मार्गावर होती. परंतु आता वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणांहून असे काही कौल येतात की आता भाजप नकोय किंवा ते अँटी इन्कम्बन्सी जी असते त्या अँटी इन्कम्बन्सीचा फटका असंख्य नेत्यांना बसू शकतो, तो पूर्ण पक्षालाही बसू शकतो असं देखील म्हटलं जात आहे. आणि त्या दरम्यान ज्या पद्धतीनं काँग्रेस आता वाटचाल करतंय हे बघता त्यांनी जर का त्यांची रणनीती सुधारलेली असेल आणि त्या ठिकाणी त्यांनी एक चांगला रिझल्ट देण्याच्या मुद्द्याने हिशोबाने काम केलेलं असेल तर दोन हजार चोवीसला त्यांच्या जागा वाढलेल्या दिसू शकतात आणि वाढलेल्या जागा त्याचबरोबर प्रादेशिक पक्षांना मिळालेल्या जागा ह्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. प्रादेशिक पक्षांना जर जागा मिळाल्या तर ते सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रयत्नशील राहतील आणि प्रादेशिक पक्षांना जर जागा मिळाल्या नाही तर काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष हे पिछाडीवरती येतील आणि भाजप हे पुन्हा एकदा बहुमताने सरकार स्थापन करेल. तर असंख्य विश्लेषकांचं म्हणणं आहे की यावेळेस देखील दोन हजार चोवीसला भाजप हे पूर्ण बहुमताने सरकार स्थापन करेल. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की यामध्ये काटेकी टक्कर बघायला मिळू शकते. दोनशे तीनशे पार, चारशे पारचे चारशे पारचा जो नारा भाजपचा आहे तो चारशे पारचा नारा न होता तीनशे किंवा दोनशे ऐंशीमध्ये भाजप समेटून जाईल असं काहींचं म्हणणं आहे. काही म्हणतात की चारशे नाही पण किमान चारशेचं जे नरेटिव्ह भाजपनं सेट केलं आहे त्यामुळे साडेतीनशे ते तीनशे सत्तरपर्यंत जागा तर भाजपच्या येतीलच. असे सगळे समीकरणं आता बांधायला लागलेले आहेत. चार तारखेला हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु या मॅपनुसार जर का आपण विचार केला तर किती जागा मिळालेल्या होत्या, पर्सेंटेज किती होतं आणि आताचं पर्सेंटेज काँग्रेसनी किती वाढवलं पाहिजे जेणेकरून त्यांना सत्तेत सहभागी होण्यासाठी, सरकार बनवण्यासाठी एक हँडसम फिगर त्यांच्याकडे असू शकेल. तर मंडळी, हा विश्लेषणात्मक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा आणि आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.